भाविकांचे श्रद्धास्थान असलेला आणि दख्खनच्या पठारावरील तमाम जनतेचं एक आराध्य दैवत असलेलं श्री ज्योतिबा याच्या चैत्री यात्रेमध्ये पाडळीच्या सासनकाठीला प्रथम क्रमांकाचा मान आहे आणि ही सासनकाठी पाडळी ते वाडी रत्नागिरी या प्रवास करत असताना या सासनकाठीबरोबर मोठा लवाजमा असतो आणि यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे पानपीठ व्रत असणारे भाविक हे सर्वजण या पायी चालत जात असतात अनवाणी पायाने आणि हे चालत जात असताना हे पानपीठ ज्यांचं व्रत असतं ते पानपीठधारक भाविक आपल्या तीन दिवसाच्या प्रवासामध्ये फक्त भाजलेल्या ज्वारीचं पीठ आणि पाणी एवढंच अन्नप्राशन करतात. असा अत्यंत कडक असा उपवास असतो.
वाडी रत्नागिरी येथील दख्खनचा राजा जोतिबा देवाची वार्षिक यात्रा चैत्र पौर्णिमेला भरत असते. यावर्षी बारा एप्रिल रोजी ही यात्रा होत असून या यात्रेत महाराष्ट्रातून शेकडो सासनकाठी सहभागी होत असतात. त्यामध्ये पहिली मानाची सासनकाठी असते ती पाडळी तालुका सातारा येथील. या सासनकाठीचे आज पहाटे रत्नागिरीकडे प्रस्थान झाले. यावेळी कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या हस्ते सासनकाठीचे पूजन झाले. यावेळी ज्योतिर्लिंग देव ट्रस्टचे चेअरमन अतुल ढाणे यांच्यासह सर्व विश्वस्त व गावातील हजारो ग्रामस्थांची उपस्थिती होती.